नमस्कार मित्रांनो, आज आपण एक अतिशय महत्त्वाचा विषय घेऊन चर्चा करणार आहोत. तो आहे the power of responsibility, म्हणजेच जबाबदारीची ताकद. जीवनात यश मिळवण्यासाठी फक्त बुद्धी, प्रतिभा किंवा ज्ञान महत्त्वाचे नाही, तर आपल्याला आपल्या कृतींची जबाबदारी घेता येणे हे खूप आवश्यक आहे. आपण जर आपल्यावर आलेल्या परिस्थितीचे, आपल्या निर्णयांचे आणि आपल्या कृतींचे जबाबदारीने समाधान करू शकलो, तर जीवन खूप बदलते. जबाबदारी म्हणजे फक्त काम पूर्ण करणे नव्हे, तर आपल्याला जे काही मिळते त्याबाबत संपूर्ण नियंत्रण ठेवणे आणि आपल्या निर्णयांचा परिणाम ओळखणे. अनेक वेळा आपण त्रासदायक परिस्थितीत असतो, काही चुका करतो, काही गोष्टी आपल्याला समजत नाहीत. अशावेळी आपल्याला दोष टाळण्याची किंवा परिस्थितीवर हात उचलायची सवय लागते. पण खरी ताकद त्यात आहे की आपण आपली चूक ओळखतो, ती स्वीकारतो आणि पुढे सुधारतो. जबाबदारी स्वीकारल्याने आपला आत्मविश्वास वाढतो, आपले निर्णय सुधारतात आणि आपल्यावर इतरांचा विश्वासही वाढतो. साधे उदाहरण घेऊ. आपण शाळेत असताना जर गृहपाठ वेळेवर पूर्ण केला, परीक्षेची तयारी व्यवस्थित केली आणि शिक्षकांना नेहमीच काम वेळेत दिले, तर आपल्याला स्वतःवर आणि आपल्या क्षमतेवर विश्वास येतो. हेच जीवनात मोठ्या प्रमाणावर लागू होते. प्रत्येक निर्णय, प्रत्येक कृती आपल्याला प्रत्यक्ष परिणाम देते. जर आपण ते स्वीकारत राहिलो, तर आपल्याला जीवनातील कठीण प्रसंगांमध्येही मार्ग सापडतो. जबाबदारी ही फक्त व्यक्तिगत स्तरावर नाही, तर सामाजिक स्तरावरही महत्त्वाची आहे. आपली कुटुंबियांशी, मित्रांशी, सहकार्यांशी आपली जबाबदारी निभावल्यास नातेसंबंध मजबूत होतात. जर आपण समाजात आपली भूमिका ओळखली आणि त्या अनुषंगाने वागलो, तर आपले योगदान मूल्यवान ठरते. अनेक यशस्वी लोक जसे महात्मा गांधी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर किंवा इतर अनेक नेते, त्यांनी नेहमी आपली जबाबदारी स्वीकारली आणि त्यामुळेच त्यांनी इतिहास घडवला. जबाबदारी म्हणजे फक्त अधिकार घेणे नव्हे, तर त्याबरोबर येणारे कर्तव्यही स्वीकारणे होय. आपण जे काही करतो त्याचे परिणाम समजून त्याची उत्तरदायित्वे स्वीकारल्यास आपण स्वतःवर आणि आपल्या जीवनावर नियंत्रण ठेवू शकतो. अनेक वेळा लोक त्रासदायक परिस्थितीत दोष दुसऱ्यांवर टाकतात किंवा परिस्थितीची जबाबदारी टाळतात. पण खरी प्रगती त्याच्याच जीवनात होते ज्यांनी परिस्थिती स्वीकारली, चुकांमधून शिकले आणि त्यावर मात केली. नेतृत्वाची उदाहरणं बघा. नेता फक्त आदेश देत नाही, तो आपल्या कृतीची जबाबदारी घेतो, टीममध्ये जबाबदारीची जाणीव निर्माण करतो आणि संकटातही योग्य निर्णय घेतो. स्टीव्ह जॉब्स, इंदिरा गांधी किंवा नानावटी यांच्या जीवनावर विचार करा. त्यांनी प्रत्येक निर्णय स्वीकारला, प्रत्येक संकट तोंड दिले आणि त्यातून शिकत सुधारत पुढे गेले. त्यांची ही ताकद त्यांच्या जबाबदारीनेच आली. जबाबदारी स्वीकारल्याने आपण केवळ स्वतःचा विकास करत नाही, तर इतरांवरही सकारात्मक प्रभाव पडतो. आपल्यावर आलेल्या संधीचा योग्य वापर करण्याची शक्ती, आपली नैतिकता, आपली प्रेरणा आणि आपल्या कृतीतले परिणाम हे सर्व जबाबदारीमुळे सुधारतात.
आपण आपल्या जीवनात छोट्या छोट्या गोष्टींपासून सुरुवात केली, आपली जबाबदारी स्वीकारली, चुकांमधून शिकलो आणि आपल्या निर्णयांचे परिणाम ओळखले, तर आपल्याला मोठे बदल अनुभवायला मिळतात. मित्रांनो, जबाबदारी ही फक्त नैतिक मूल्य नाही, तर यशाची गुरुकिल्ली आहे. प्रत्येक कृतीत, प्रत्येक निर्णयात जबाबदारी समाविष्ट केल्यास आपले जीवन अधिक सकारात्मक, अधिक यशस्वी आणि अधिक समाधानकारक बनते. आपण ज्या गोष्टीची जबाबदारी घेतो, तीच गोष्ट आपल्या जीवनात बदल घडवते. म्हणून आपल्या प्रत्येक निर्णयाची जाणीव ठेवा, प्रत्येक कृतीची जबाबदारी स्वीकारा आणि जीवनात प्रगतीसाठी हे तत्त्व अनुसरा. जबाबदारी ही आपल्याला मजबूत करते, आपल्याला स्वतंत्र बनवते आणि आपल्याला यशस्वी जीवनाकडे नेतं. आजच्या या चर्चेत मी तुम्हाला एक गोष्ट सांगू इच्छितो, ती म्हणजे जबाबदारी ही फक्त बाह्य कार्यवाही नाही, तर आपल्या अंतर्मनातील एक शक्ती आहे. जिथे आपल्याला जबाबदारी स्वीकारली जाते, तिथेच आपल्याला सत्य आत्मविश्वास, स्थिरता आणि यश मिळते. जीवनातील प्रत्येक क्षणात, प्रत्येक निर्णयात ही ताकद आपण स्वतःमध्ये विकसित केली पाहिजे. जबाबदारी स्वीकारणे ही एक कला आहे आणि ही कला जितक्या लहान वयात शिकता येईल, तितके यशस्वी जीवन शक्य होते. चला तर मग, आपण सर्वजण आपल्या जीवनात जबाबदारीची ताकद ओळखूया, स्वीकारूया आणि तिचा योग्य उपयोग करून जीवनात सकारात्मक बदल घडवूया. धन्यवाद.